आज आपण या व्हिडिओमध्ये nagpur special किंवा vidharbha special म्हणू शकता Sambhar vadi बघणार आहोत. 5 ते 6 जणांना आरामात पुरेल एवढं प्रमाण बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम भारीच होते. तर मसाला तर बघू शकता, पहिले तर Sambhar vadi बघा आणि त्यामधला मसाला बघू शकता, एक नंबर दिसतोय. चला मग पटकन रेसिपी बघूया आणि Sambhar vadi खाऊयासुद्धा. तर इथे मी Sambhar vadi बनवण्यासाठी अर्धा किलो सांबार घेतला. तर त्याला स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवलं होतं, पण पहिल्यांदा पाणी निथळू दिलं, स्वच्छ धुतलं आणि नंतर कॉटनच्या कपड्यावर पसरवून ठेवलं रात्रभर आणि मग त्याला असं फोल्ड केलं आणि फोल्ड करून त्याला झाकून ठेवलं असंच. आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी असं जे आहे सांबार मस्त असं पूर्ण सुकून गेलेलं आहे, म्हणजे चांगलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. तर त्याला मस्तपैकी असं बारीक बारीक कापून घ्यायचं आणि मी आधीच हे निवडून घेतलेला होता. तर अशा प्रकारे सर्वच सांबार इथे कापून घ्यायचा. असं जाड वगैरे काड्या राहिल्या ना तर त्यामधल्या काढून घ्यायच्या. तर इथे बघू शकता सांबार मस्त असा बारीक बारीक कापून घेतलेला आहे. तर दिसत असेल तुम्हाला. आणि त्यामध्ये अशा थोड्याशा जाड वगैरे काड्या राहिल्या ना त्या काढून घ्यायच्या. पण सगळ्यात आधी एक सांगते की Sambhar vadi बनवायची आहे ना तर गावरानी सांबार घ्या, त्याच्याशिवाय मजाच येणार नाही, नाहीतर मग ते पानं खाल्ल्यासारखा लागेल. आणि गावरानी सांबार मस्त असं फुलावर आलेला तर त्याचा सुगंध खूप छान येतो. तर या प्रकारचा सांबार घ्या, तेव्हाच Sambhar vadi छान लागते. तर इथे आपण चला मसाल्याची तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे खोबरं किसून घेतलं. तर तुम्ही बघू शकता तुमच्या आवडीनुसार बारीक जाड किसून घ्या. तर मी इथे मीडियम साईजचं किसून घेतलेलं आहे. नंतर मग शेंगदाणे आणि तीळ लागेल आपल्याला. तर मी इथे एक वाटी शेंगदाणे, छोट्या वाटीभर शेंगदाणे भाजून घेतले, छिलके काढले आणि अर्ध्या वाटीभर तीळ भाजून घेतले, त्याला त्याची जाडसर असा कूट तयार करून घेतला. आता आपण मसाला भाजायची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी एक पसरट भांडं घेतलं. आता इकडे तेल टाकलं की पहिले सांबार आपला तोडताड करून रेडी ठेवला पाहिजे. आता इथे तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायची अर्धा चमचा मोहरी. तर मोहरीचं तडतडणं इथे चालू आहे आणि तडतडणं कमी झालं की त्यामध्ये नंतर टाकायचं आहे अर्धा चमचा जिरं. तर इथे गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच असणार आहे. हाय फ्लेमवर बिलकुल ह्या वस्तू करायच्या नाही, जळल्या तर बिलकुल चांगले लागत नाही आणि तेल एकदम जास्त काही टाकायची गरज नाही यामध्ये. तर इथे मी टाकलेले आहे 2 हिरव्या मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे टाकू शकता. म्हणजेच की तिखट असेल तर थोडं कमी टाका, म्हणजे या ते जास्त तिखट नव्हत्या, त्यामुळे इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
आणि इथे 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट टाकली. तर मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या एखादी मिनिटभर की त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. 1 चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची त्यामध्ये पेस्ट आहे आणि ते छान परतून घ्यायचं 1 ते 1.5 मिनटं. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे हिंग. तर इथे अर्धा चम्मच, अर्धा टीस्पून म्हणू शकतो, तर अर्धा टीस्पून हिंग टाकलेला आहे, तो छान परतून घ्यायचा. नंतर यामध्ये टाकायची आहे 2 चमचे खसखस. तर इथे खसखस टाकायची या स्टेजला आणि ही छान अशी तडतडली पाहिजे थोडीफार. त्यानंतर ही जी तेव्हा तडतड उडते म्हणजेच चांगली शिजते ना आणि ही दाताखाली येते ना, जेव्हा आपण सांबारवडी खातो तेव्हा खूप छान लागते. तर इथे मी 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे खसखस घेतलेली आहे आणि छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये टाकायची आहे चारोळी. तर मी इथे 1 ते 1.5 चम्मच इथे चारोळी टाकलेली आहे, ही पण या स्टेजला टाकायची. ही छान परतून घ्यायची अर्धा मिनिटभर वगैरे. नंतर यामध्ये टाकायचं आहे हळद. तर 1 टीस्पून हळद घेतली, ती पण छान परतून घ्यायची. यानंतर आपल्याला जे पण मसाले आहेत तिखट, हळद, धनिया पावडर वगैरे ते टाकून घ्यायचे. तर मी इथे हळद टाकली 1 चमचा, 1.5 चमचा तिखट. तुम्हाला आधीच सांगितलं मी तिखट आपल्या आवडीनुसार टाका. मिरच्या टाकलेल्या होत्या त्यामुळे इथे मी तिखट 1.5 चम्मच घेतलेला आहे. 2 टीस्पून धने पावडर टाकलं, ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खोबरा किस. तर इथे आधीच किसून वगैरे रेडी ठेवायचा. तर मी ते 1 कपच्या जवळपास खोबरा किस घेतलेला आहे आणि छान असा त्याला भाजून घ्यायचा, कारण की आपण हे खोबरं भाजलेलं नाही आहे, त्यामुळे याला थोडंसं एखादी मिनिट किंवा 1.5 मिनिट अगदी मंद आचेवर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. आणि नंतर यामध्ये टाकायचं आपल्याला शेंगदाणे आणि तिळाचा कूट. तर ह्या सगळ्या गोष्टी आधीच प्रिपेअर करून ठेवायच्या. तर मी इथे आधीच तुम्हाला सांगितलं होतं की भाजून शेंगदाणे चांगले भाजून त्याचा जाडसर कूट आणि त्यामध्येच अर्धा वाटी तीळ टाकायचे, त्याचा पण कूट एकत्रच केलेला आहे. आता इथे खोबरं चांगलं भाजून झालं की त्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे आणि तिळाचा कूट. तर हा आधीच आपण शेंगदाणे वगैरे भाजलेले असतात, त्यामुळे खूप जास्त भाजायची याला गरज नाही. तर यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत नंतरचे इन्ग्रेडियंट्स. त्याआधी चांगलं हे एकजीव करायचं, अगदी लो फ्लेम ठेवायची गॅसची. तर आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 टीस्पून आमचूर पावडर. आमचूर पावडर नक्की टाका, सांबारवडीला खूप छान चव येते. नंतर इथे चवीनुसार मीठ.
हे पण चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि अर्धा चम्मच बिलकुल गरम मसाला बिलकुल थोडासाच टाकायचा. नंतर यामध्ये जे आपण सांबार कापून घेतला, स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आता बिलकुल गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. आता हा सांबार जो आहे आधीच आपण स्वच्छ धुवून छान कोरडा करून कापून घेतलेला आहे, पाणी वगैरे नाही आहे, पण थोडाफार त्यामध्ये मॉइश्चर राहतं, तर ते आपण एखादी मिनिट जर याला मिक्स करत राहिलं तर ते निघून जाते, म्हणजे ते सोक होऊन जाते तेवढ्या याच्यात. तर एखादी मिनिटभर याला चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे लोच ठेवायची, हे लक्षात ठेवायचं. आणि चांगला मसाला पूर्ण असं कोट झाला पाहिजे जे सांबारमध्ये आहे. आणि बघू शकता खूप छान असं दिसत आहे. हां हां, सुगंध तर खूप छान येऊन राहिलेला आहे, बघू शकता. आणि आता या स्टेजला आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक असा इन्ग्रेडियंट तो जो की खूप म्हणजे मस्त असतो आणि तो टाकायचाच शेवटी. तर इथे आपलं सगळा मसाला मिक्स करून झालेला आहे. यामध्ये टाकायचा आता अर्धा टीस्पून साखर. तर साखर टाकणं बिलकुल विसरू नका आणि छान असं याला एकदा पुन्हा मिक्स करायचं. आणि इथे मी गॅसची फ्लेम अगदी लो म्हणजे लोच ठेवलेली आहे आणि मी लो फ्लेमवरतीच हे सगळं मिक्स करत आहे, कारण की सांबार आपला एकदम पण खूप जास्त असा चिमून नाही गेलेला पाहिजे, फक्त याला थोडंसं असं जे आहे मिक्स करायचं आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम बंद करायची साखर वगैरे टाकल्यानंतर आणि याला एका पसरट ताटात आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. छान असा मोकळा मोकळा असा मसाला तयार होतो. त्याआधी खाऊन बघायचं, थोडंसं हातावर घ्यायचं आणि म्हणजे थोडी टेस्ट कसं काय आहे समजेल. तर यामध्ये थोडंसं मला मीठ कमी वाटलं, तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत बिलकुल अगदी थोडंसं मीठ. तर एकदम परफेक्ट झाला, छान आंबट तिखट, फक्त थोडं मीठ कमी वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपण अगदी थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आणि याला चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि एका पसरट ताटात काढून घ्यायचं. बघू शकता.
आता आपला हा सांबारवडीचा मसाला एकदम रेडी आहे. तर याला एका ताटात काढून घेतलं मी. तोपर्यंत इकडे आपण जे आहे मसाला थंड होते, इकडे आपण बॅटर म्हणजेच पारीसाठी जे लागतं ते तयार करून घेणार आहोत. तर मी इथे 1 वाटी बेसन घेतलं आणि त्याच वाटीने 1 वाटी मैदा घेतला आणि याच्यामध्ये आता चांगलं मिक्स करायचं. पहिल्यांदा दोन्ही एकजीव करायचं. यामध्ये अर्धा टीस्पून ओवा टाकला हातावर छान क्रश करून, अर्धा टीस्पून हळद, एखादी टीस्पून तिखट, थोडंसं धने पावडर ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. नंतर यामध्ये थोडंसं मीठ आणि हे चांगलं मिक्स करायचं, सगळं एकजीव करायचं. तुम्हाला आता हे तिखट हळद वगैरे नसेल टाकायचं तर काही हरकत नाही. आता यामध्ये चांगली अशी विहीर बनवून घ्यायची आणि गरम केलेलं 2 ते 3 चमचे यामध्ये तेल टाकायचं, मोहन म्हणतात, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साधारण हे 2 वाटीभर मिश्रण आहे, त्यामुळे यामध्ये 2 चमचे सफिशियंट, 2 ते 3 चमचे सफिशियंट होऊन जाते मोहन. आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर छान असं हाताने जे आहे तेल थोडंसं त्यामधलं थंड झालं ना की हाताने छान असं मिक्स करायचं. छान अशी मुठ्ठी मध्ये घेतल्यानंतर गोळा बनला ना की मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं जे आहे मिश्रण मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा, उंडा तयार करून घ्यायचा. तर बघू शकता मस्तपैकी अशा प्रकारे उंडा मळून झालेला आहे. याला थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा याला 5 ते 10 मिनटं याला बाजूला ठेवायचं आहे. तेल लावून चांगले असं पुन्हा एकदा मॉलिश करायची याची आणि याला झाकून 5 मिनटं बाजूला ठेवूया, 5 ते 10 मिनिट. आणि एक घोळ आपण तयार करून घेऊया. तर इथे वाटीमध्ये मी टाकलेलं आहे 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून आमचूर पावडर आणि मीठ टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून याचं घट्टसर असं बॅटर, म्हणजे घट्टसर नाही जास्त पण आणि एकदम पातळ पण नाही, अशा प्रकारचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता 10 मिनटं झाले, आपला जो मैदा आणि बेसनचं बॅटर हे आहे, गोळा आहे, छान असा बघू शकता मुरलेला आहे आणि रेस्ट करायला ठेवायचंच. तर तेव्हा छान असं जे आहे सांबारवडी तयार होते.
आता तुम्हाला जर बेसन वगैरेचं नसेल करायचं ना, अगदी मैद्याच्या जे आहे मैदा भिजवून सुद्धा तुम्ही हे सांबारवडी भरू शकता, काही एवढं हे नाही. आता याचे छोटे छोटे अशा उंडे घ्यायचे, पोळी लाटतो ना त्या प्रकारे लाटून घ्यायचं. तुम्हाला किती मोठी छोटी सांबारवडी भरून घ्यायची आहे त्यानुसार. तर या सांबारवडीची जी आहे पोळी किंवा लेअर अशी एकदम खूपच जाड नसते किंवा खूपच पातळ नसते. बघू शकता या प्रकारची जी आहे पोळी, त्याला जे भिजवलेलं आहे ना आपण ते लावून घ्यायचं वाटीमध्ये. त्यांनी असं मस्त अशी यम्मी यम्मी अशी सांबारवडी लागते. आता नसेल आवडत ना हा गोड वगैरे लावलेला तर नका लावू, पण छान लागते. आता यामध्ये थोडंसं सांबार मसाला जो आहे तो टाकायचा. सांबारवडीचा जो सांबार मसाला बनवलेला आपण तो टाकायचा आणि पतलासा भरायचा, खूप जास्त नाही कारण की फुगते ना मग ते खास लागत नाही तेवढी. आता बघू शकता दिसत असल्याप्रमाणे भरून घ्यायची आणि पाणी लावत आहे मी, पाणी लावून हे चिपकून घ्यायची. बघू शकता सांबारवडी ची जे आहे मस्त अशी भरून घेतली आपली आणि तिला आता एका ताटामध्ये ठेवायचं. तर झाकून ठेवायचं. आता दुसरी एक भरून दाखवते. तर बघू शकता तुम्हाला ज्या साईजच्या पाहिजे ना त्या साईजच्या तुम्ही इथे सांबारवड्या तयार करू शकता, छोट्या मोठ्या लांब अशा प्रकारे. तर मी इथे छान प्रकारे अशी मोठी लाटून घेतलेली आहे पाती. नंतर त्याला जे मसाला भिजवलेला होता आपण तो लावून घेतला, छान असं पसरवून घ्यायचं हाताने. त्यावर सांबार वडीसाठी जो मसाला बनवला तो टाकून घ्यायचा. एकदम खूप जाड लेअर नाही टाकायची, पतलीशी लेअर टाकायची. एक साईड फोल्ड करायची, दुसऱ्या साईडला कॉर्नरला पाणी लावायचं, बघू शकता, आणि असं चिपकवून घ्यायचं, थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि दुसऱ्या साईडला जे दोन साईड आहे तिथेसुद्धा पाणी लावायचं आणि असं चिपकून घ्यायचं, पटकन चिपकतं. तर बघू शकता दुसरीसुद्धा सांबारवडी आपली रेडी आहे. अगदी अशा पटापट तयार होतात. आणि इकडे आता तेल गरम करायला ठेवलं, तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकलेला एक छोटासा गोळा, तो लगेच वरती आला म्हणजे समजायचं की तेल आपलं थोडंसं म्हणजे व्यवस्थित गरम आहे, पण जर सांबारवडी तळण्यासाठी जसं पाहिजे ना त्यानुसार नाही आहे, म्हणून थोडंसं याला जे आहे रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजेच थोडीशी गॅस बंद करायची, मग पुन्हा ऑन करायची. आता तेल आपलं जे आहे व्यवस्थित होतं.
नंतर मी टाकून घेतलं सांबार वडी. तर याला एकदम खूप तुम्ही खूप गरम तेलात टाकलं ना तर अगदी लालसर होऊन जाईल, पण ते खायला जी आहे मजा येणार नाही, जळल्यासारख्या लागतील. त्यामुळे काय करायचं, तेल एकदम जास्त पण गरम नको, जसं फोडणीसाठी असते त्यानुसार गरम असलं तर अगदी बेटर. तर आता एक साईड शिजली तर दुसरी साईड पलटून घ्यायची. थोडासा वेळ लागतो सांबारवडी तळण्यासाठी. आणि बघू शकता 1 ते 2 मिनिटानंतर सांबारवडी मस्तपैकी अशी भाजल्या गेलेली आहे. थोडासा वेळ कधी जास्त लागू शकतो, थोडासा कमी लागू शकतो. आणि तुम्हाला एक म्हणजे ठोक म्हणजे अशी फोर्कच्या मदतीने करून दाखवली मी. तर मस्त अशी सांबारवडी आपली छान अशी क्रंची झालेली आहे. पण तुम्हाला आधीच सांगितलं मी, तुम्हाला खूप क्रंची पाहिजे असेल तर तुम्ही बेसन न वापरता मैद्याचंच बॅटर तुम्ही घ्या, म्हणजे मैद्याचंच गोळा तुम्ही बनवा आणि त्याचंच छान असं भिजवून घ्या. तर अशा प्रकारचे सांबारवड्या तुम्ही करून बघा, खूप छान लागतात. त्यासोबत जर कढी असली तर अजून मजाच, आणि मिरच्या आहा. तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.